जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करीत आहे. चला तर बघूया. महाराजांची, शिवाजी महाराजांची महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालीन येसन, दरबार पुसते बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान. बोलला छाती ठोकून, शिवाला टाकतो चिरडून. दरबाराचे कौतुक झाले. खान निघाला मोठ्या गुर्मीत. हा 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 हा. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटाले भक्कम, अंगी हतीच बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत ठेची सेना निघाली, घरे लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. महाराजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, गनिमाला कसा ठेचावा. डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा हसत हसत कबूल केला खानाने. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी महाराजांच्या करामतीची. हा जी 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 जी, हा जी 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 जी. अन करील काही कल्पना शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची. हा जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी उभारला नक्षीदार शामियाना. त्या शामियान्यात खान डौलत डुलत आला. त्या शामियान्यात खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, सय्यद बंडा त्यांच्या संगतीला. महाराजांच्या संगती महाला, महाराजांच्या संगती महाला. महाराजांना पाहून खान म्हणतो, आओ आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ, आओ आओ. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान माना मान्याला, कटारीचा वापर त्यानं केला, कटारीचा वापर त्यानं केला. गरा खरा आवाज झाला, गरा खरा आवाज झाला. चला खत होत अंगाला, चला खत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये भिजवा ढकलला आणि त्याचा कोताळा बाहेर काढला. वाघनख्याचा मारा केला, वाघ वाघनख्याचा मारा केला. अशा पद्धतीने महाराजांनी खानाचा वध केला. अशा या महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.